ॲक्शन.
बघितलं, व्यापारी आला आणि सोन्यासारख्या पिकाचा माती मोलभाव करून गेला. त्याला काय माहिती आम्ही जी ही पीक विगाव उगावतोय त्याच्यासाठी आम्ही काय काय कष्ट करतोय. आम्ही पीक उगवायचं आणि लोकांनी कट आठवणच
आठव ना तुला डायलॉग आठवण होतोय.
आठवलाच नाही आता काय घेतलं रे मी आता.
बघितलं का, व्यापारी आला आणि सोन्यासारख्या भावाचा मातीमोल, हां मातीमोल भाव करून गेला.
हा म्हणलं की ती ते म्हणलं पण थोडंसं आठवलं.
आणि ही माती म्हणजे आमची निष्ठा आहे आणि पीक म्हणजे आमची प्रतिष्ठा आहे. आणि ह्याच्यामुळं, ह्या व्यापाऱ्यांमुळं आणि दलालांमुळं इतकं बेकार दिवस येणारच ना जनतेला बी आणि शेतकऱ्यांना बी.
व्यापारी आला सोन्यासारख्या पिकाचा माती
येणार नाहीत पण आल्यात.
काय माहिती.
आलं का ध्यानात? हां.
व्यापारी आला आणि सोन्यासारख्या पिकाचा माती मोलभाव करून गेला. एवढं आणि दुसरं काय
सोन्यासारख्या पिकाचा मातीमोल भाव करून गेला.
हा.
म्हणून सांगतो मित्रांनो, ही जमीन माझी आमची निष्ठा आहे आणि ही पीक म्हणजे आमची प्रतिष्ठा आहे.
म्हणून सांगतो मित्रांनो, जमीन म्हणजे ही काळी माती म्हणजे आमची निष्ठा आणि पीक म्हणजे आमची प्रतिष्ठा.
हां.
ही त्या व्यापाऱ्याला कळणार आहे का?
त्यांना काय कष्ट करायचे आहे का? हे उगावताना आणि पिकावताना किती ताण होतो आणि कितीही होतंय हे आमच्या जीवाला माहिती आहे.
हा,
काय?
Ready.
त्यांना काय कळणार शेतकऱ्याची व्यथा. ही काळी माती म्हणजे आमची प्रतिष्ठा आणि पीक, हा ही काळी माती म्हणजे आमची निष्ठा आणि पीक म्हणजे प्रतिष्ठा.
निष्ठा निष्ठा. हां, आमची प्रतिष्ठा. चल घे शिन लाव,
लावलं.
Ready.
घे पटकीने.
हा
हां,
ॲक्शन.
बघितलं का, व्यापारी आला आणि सोन्यासारख्या भाव कट व्यापारी आला आणि सोन्यासारख्या
पिकाचा मातीमोल भाव करून गेला.
कट कर कट कर.
Ready. Roll camera. Action.
बघितलं का, शेतकरी आला आणि सोन्यासारख्या बघितलं का, व्यापारी आला आणि सोन्यासारख्या पिकाचा माती मोलभाव करून गेला.
Sorry sorry.
त्याला काय माहिती ही काळी माती म्हणजे आमची निष्ठा आणि ही पीक म्हणजे आमची प्रतिष्ठा.
कट आला.
हां
बघ बरं आता सगळं डायलॉग बघ. मोबाईल चार्जिंग हे झालं का म्हणून.
आलं ना शेखर शेठ.
बोला.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल अगोदर आम्ही आलतो रीलच्या शूटिंगला. आज हॉटेलला पण सुट्टी होती आपल्या आणि ह्याला पण होती, कंपनीला पण. आज रविवार असून पण हॉटेलला सुट्टी का, तर आज चतुर्थी असल्यामुळं. तर ही मेथीची भाजी बघा, आम्ही ह्या रानात शूटिंग करायसाठी आलतो. मनोज भोसले, शेखर भोसले <laughs> ह्यांच्या रील असतात बघा, तुम्हाला मिळत्यान ब बघायला मिळत्यान. तुम्हाला लिंक टाकतो ह्यांच्या चॅनलच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, त्याच्यावरती जाऊन ह्यांचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा बरं का. चला उठा. हे आमचे लय दिवसापासून जोडीदार आहेत, पण ही मी कधी अशा रीलचं शूटिंग मी कधी काढलं नव्हतं. आता काढायची वेळ आली असं आधीमध्ये मस्त मध्ये आम्ही दोघंजण ह्याच्या अगोदर बिराडे वेबसिरीजमध्ये आम्ही दोघांनी पण काम केलं होतं, केलं होतं का नाही?
हो हो ब बिराड आहे.
त्यात ही सरपंचाची भूमिका करत होती शेखर भोसले आणि ही मनोज भोसले आमचं जोडीदार होतं, आहे का नाही?
हा हो हाय हाय जोडीदार होत नाही हाय राव.
हां, हाय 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 अजून बी हाय, ते आम्हाला बोलावतात आदमी म्हणजे ह्याला.
हा रीलला.
तर मस्त मध्ये इकडं असं हिरवंगार वातावरण आहे, काय विषयच नाही. आणि लोकेशन पण चांगले आहे. आम्ही इकडं रील काढायला जास्त करून येतो का हो, म्हणजे थोडक्यात आमच्या सासरवाडीत, आमच्या सासरवाडीच्या खालच्या साईडला इकडं ही आहे.
हो.
चला बाळना ना झालं. मालक आणि मालकीन खोरापते हो का, तुम्हाला दाखवतो. तो माणूस बसलाय ते लय जुना जोडीदार आहे माझा, लय म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनचा. म्हणजे लसूण लसूण खोरापत्यात लसूण मस्त मध्ये. इकडं मका आहे मस्त म्हणजे मका हिरवीगार मका आहे. पहिलं ज्यावेळेस मी इथं मामाच्या इथं शाळेला होतो तेव्हा सगळं पडीक रान होतं, पडीक. पण आता लोकांनी काय केलंय, ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या सोयीने पाईपलाईनी आणून वैती करून टाकले. हे एकदम माळ होतं, पडीक माळ, अशा पाईपलाईनी आणल्या. इकडं मेथी घास आहे गुरांचा मस्त मध्ये. आपल्या सासऱ्याचं रान पण इथनं जवळच आहे खाली सासरवाडीचं, काही विशेष नाही. असा एक व्लॉग शूटिंगच्या वेळेस टाकलं ना म्हणजे बरं वाटतो. मनोज राव कसं काय मग, काय म्हणता?
काय निवांत.
हा निवांत ना?
हा रविवारचं आज शूट असतं.
किती आज माझी आत्ताची एक रील झाली हा, ह्यांनी ह्याच्या अगोदर किती रीलचं शूटिंग एकच केली शूटिंग,
एकच काढली. हो रील काढायला पण सोपं नाही, तुम्हाला माहित आहे की. हा सकाळ धरणं दहा साडे दहा वाजता आलो इथं आम्ही, आणि दहा वाजता आल्यानंतर एक रील झाली आणि तुम्ही आल्यावर आत्ता एक रील झाली.
लय वेळ लागतो. हम्म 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 हम्म, म्हणजे दिवस अख्खा जातो दोन रील बनवायला, कारण ती जिथल्या तिथं डायलॉग वगैरे सगळं झालं पाहिजे, आहे का नाही शेखर?
अख्खा दिवस. मग काय,
हम्म. शेखर आमचं कॅमेरामॅन आहेत, म्हणजे ती बी असतात रीलमध्ये आधीमध्ये. आम्हाला ट्रायपॉड लावावा लागतो
आम्ही प्रॉपर सगळं करतो आणि जरी काय चुकत असलं तर कमेंट करून सांगा.
प्रॉपर. कमेंट करून सांगा. हम्म.
आणि आमचे मित्र तुम्हाला लिंक टाकतील इन्स्टाची, यूट्यूबची, त्याच्या फेसबुकची, त्याच्यावर जावा.
हम्म. फेसबुकची हां
आणि जरी काय आमच्या कोणतं चुकत असलं तर आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करा. आमचा एक छोटासा प्रयत्न असतो शेतकऱ्यांच्या व्हिडिओ शेतकऱ्यांचे व्हिडिओ काढतो म्हणजे.
मार्गदर्शन करा. हम्म. हम्म. शेतकऱ्यांचे असतात, कॉमेडी असतात, अजून बरेच म्हणजे असे बरेच विषय आम्ही हाताळतो रीलमध्ये.
हा, भाऊभावांचे पण करतो आम्ही.
हां, रीलमध्ये बरेच विषय आम्ही हाताळतो, पण मी कमी असतो, हे जास्त करून मला वेळच मिळत नाही.
हा
माझं शेड्यूल लय बिझी, तुम्हाला पण माहिती आहे.
हा, हॉटेल खरं तेच असतात, त्याच्यामुळं त्यांना वेळ भेटत नाही.
<laughs> हां, आणि इकडं ही फॉरेस्ट आहे, त्या शेजारी ही रान आहे. ए चला लवकर, ना ते बिबटे बिबटे येईन.
चला.
<laughs> तर झालं मित्रांनो आपलं रीलचं शूटिंग मस्त मध्ये. आणि आपले बाबूराव पण असतात आपल्या रीलमध्ये. काय बाबूराव, बाबूराव लय दिवसात व्हिडिओमध्ये दिसला आपल्या, लय दिवसात आहे का नाही बाबूराव? काय
नानाच आमच्या इकडे येत नाही लय दिवसात नाव आलं.
ना ना आल्यात आहे का नाही? आधीमध्ये येतात आता गाडीवरून तुला हात करत नाही का बाबूराव?
आता
मग बास काय अजून तुला काय पाहिजे बाबूराव? हा बरोबर बरं बाबूराव, अजून तुला काय पाहिजे?
जवळ त्याला घेऊन एक मुका घेत जावा त्याला.
हा आता हे बाबूराव तू खरं तेच तर कधी येणार जेवायला?
खरं तेच यायचं असा भाकरीचा काला चोरून मस्तपैकी कांदा लिंबू
या.
व्यापारी आला आणि सोन्यासारखं.
कधी येणार आहे?
येणार नाही खरं तेचला एक दिवस.
ये ये तू ये, मी आहे तिथं, मी असले पण मला फोन करून ये.
बघितलं, व्यापारी आला आणि सोन्यासारख्या
काय हम्म? येशील ना?
खरं तेचला यायचं लगेच.
पिकाचा माती मोलभाव करून गेला.
कधी यायचं?
आपलं नाना आहेत म्हणल्यावर काय भ्यायचंय.
त्याला काय माहिती ही काळी
हा ना, पण तू कधी येणार
काला चोरायचा
माती म्हणजे आमची
आहे कधी?
मस्तपैकी.
निष्ठा आणि ही
हम्म?
येणार कधी?
पीक म्हणजे आमची प्रतिष्ठा.
बघू की आता टाइम मिळेल असा.
आता तुला टाइमला तुला काम काय असतं रे?
विषय कसा असतो, कॉलेज असतं मला तर आधी मध्ये माझ्या म्हशी आहेत.
म्हशी आहेत बाबून, म्हशी बाळ्यात.
मग म्हशींची धारा काढायची आणि पाणी खाया असतं.
तुला दार येते काढाय?
मग काय,
धार काढ तू बाबू.
मग
बरं, असू दे, ये एक दिवस खरं तुला काय विषय नाही. हा चालते.
येणार नाही. तर काय.